स्मरणांजली भिमपुण्य पर्वाची.
पूर्व खानदेशची भूमी खानदेश आपल्या अहिर साम्राज्याच्या गौरवशाली समृद्ध अशा पाऊल खुणांच्या चिन्हासोबत सातपुड्याच्या पर्वतरांजीच्या कुशीत तापी गिरणीच्या मोरधाडीच्या जलप्रवाहासोबत आपल्या सागवानी हिरवळीसोबत केळीच्या गर्दवनाच्या समृद्धीसोबत लेवा तडवी पावरा समुदायाच्या गोड बोलीसोबत साळी माळी तेली महार कोळी कुणबी तडवी पावरा अशा बहुविध लोकसंस्कृतीच्या रंगउधळणीसोबत डौलाने उभा असा खानदेश. हाच खानदेश लोकसंस्कृतीचा वसा, साहित्याची खाण, गुणरत्नांची वाण, सामाजिकतेपासून ते वैचारिकतेपर्यंतचा प्रचंड वसा आणि वारसा, चक्रधरांपासून ते मुक्ताबाईपर्यंतच्या समतेच्या संत परंपरेच्या पदस्पर्शाने पुनीत असा खानदेश, तंट्या भील ते सुपडू मामापर्यंतचा विद्रोही बंडखोरीचा वसा, शिरीष कुमारचा लढा, साने गुरुजी ते धनाजी नाना, बहिणाबाई ते भालचंद्र नेमाडे, लोकसेवक मधुकरराव चौधरी ते माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील असा समृद्ध सांस्कृतिक वैचारिक परिवर्तनाचा वसा असलेला खानदेश. याच खानदेशात पूर्वीचे भल्लोदक आताचे भालोद हे आपल्या कुशीत डौलाने समर्थपणे सांस्कृतिक व वैचारिक सामाजिक परिवर्तनाची बूज घेऊन उभे असलेले गाव. आपल्या सागवानी शिल्पासोबत चिरेबंदी वाड्याच्या समृद्धीने उभे असलेले गाव. याच गावात गावातील जुन्या जाणत्या लोकांनी बदलाची चाहूल घेऊन 1922 साली सुरू केलेली शाळा. हो, ज्या काळात शिक्षणाचे सार्वत्रिकरण हे महानगरांमध्येच झाले होते व केवळ कारकून घडावेत म्हणून ब्रिटिश अंमलात शाळा चालवित होते, त्या काळात पारतंत्र्याच्या घनदाट श्वापदी अरण्यात अस्मितेचे स्फुल्लिंग चेतवण्यासाठी बलुतेदारांची, कष्टकऱ्यांची, श्रमिकांची, गावगाड्याबाहेरची पोरं शिकली तर परिवर्तन होऊ शकेल ही उमेद जिथे 1828 ज्योतिबाने दिलेल्या या चेतनेचा जागर भालोदमध्ये पण पोहोचला व उभी राहिली न्यू इंग्लिश स्कूल भालोद.
लोकवर्गणी ते लोकसहभागातून, श्रमदानाच्या सहभागितेतून उभी राहिलेली ही शाळा केवळ शाळाच नव्हे तर सामाजिक परिवर्तनाचे माणूस घडविण्याचे केंद्र. जात, धर्म, लिंग, पंथ या पलीकडे जाऊन मानवतेचा स्फुल्लिंग आपल्या पुढच्या पिढीच्या मनात चेतविण्याचे काम या संस्थेने आपल्या पायाभरणीपासून केले. अशा या शाळेचा सुवर्ण इतिहास व त्याच्या शिरपेचात रोवला गेलेला रत्नजडित तुरा, त्याचे स्मरण म्हणून हा प्रयास. या शाळेची वास्तू ज्यांच्या जागेवर उभी आहे ते दानशूर स्वर्गीय तोताराम तापीराम चौधरी यांच्या निग्रही मनाने आपल्या मालकी जागेच्या केलेल्या त्यागातून हे भव्य स्वप्न साकार झाले. स्वर्गीय तोताराम गणू चौधरी, स्वर्गीय एकनाथ बाळू चौधरी, नारायण भिका चौधरी, सखाराम उखरडू चौधरी, सीताराम तापीराम चौधरी यांनी हे पाचजन्य शंख फुंकले.
पूर्वाश्रमीच्या पूर्व खानदेश जिल्ह्यातील म्हणजे जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यामध्ये भालोद येथे सन 1922 साली काही द्रष्ट्या समाज सुधारकांनी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. ती शाळा आता शताब्दी वर्षात प्रवेश करीत आहे. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. या शाळेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 22/10/1929 रोजी भेट दिली होती. ही एक ऐतिहासिक घटना आहे. बाबासाहेबांनी दीनदलितांच्या शिक्षणासाठी शाळा महाविद्यालयांची स्थापना केली. शिक्षणाशिवाय समाज पुढे जाऊच शकणार नाही ही त्यांची धारणा होती. त्यामुळे मागास समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम केले. समाजातील मागास वंचित घटकांची उन्नती झाल्याशिवाय समाज सर्वार्थाने प्रगती करू शकणार नाही हे त्यांनी जाणले होते.
आज देखील हा अभेद्य दुर्ग भालोदच्या परंपरेचा ध्वज गौरवान्वित करत डौलाने उभा आहे. याच शाळेची शताब्दी येत्या 2022 मध्ये येणार आणि त्यासाठी मग हा स्मरणीचा मेरू व त्या घटनेचे पुण्यस्मरण ज्यामुळे अजूनही डोळे पाणावतात, ज्यानं या देशातल्या जगणं नाकारलेल्या माणसाला त्याच्या माणूसपणाची जाणीव करून दिली. इथल्या वर्ण वर्गवादी व्यवस्थेनं ज्याला धर्माच्या जातीच्या उतरंडीत पायाखालची जागा दिली, अशा अस्पृश्य क्षुद्र यातीहीन म्हटल्या जाणाऱ्या समुदायाला आत्मभानाचं स्फुल्लिंग ज्यानं चेतवलं व समतेचा संगर संविधानाच्या रूपात ज्यानं गडकोट म्हणून उभा केला ते म्हणजे प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर. 22 ऑक्टोबर 1929 रोजी प्रज्ञासूर्याने जुना आमोदा मार्गे भालोदचा रस्ता बैलगाडीने धरला. सोबत नारायण सेनू व बडगे गुरुजी हे देखील होते. प्रज्ञासूर्य आपल्या ज्ञानरश्मी उधळत क्रांतीचा रथ घेऊन उभ्या भारतभूमीत फिरत होता व तोच परिवर्तनाचा झंझावात भालोद गावात पोहोचला. पूर्वी सूर्य उदेला झळाळली वसुंधरा, हो त्याच दिशेने भीमसूर्य आपल्या प्रकाशपुंजाची पहाटे घेऊन आला. शाळेच्या प्रवेशद्वारावर गाडी थबकली.
शाळेच्या प्रवेशद्वारावर भीमरायांचं पहिलं पाऊल पडलं. भूमी धन्य झाली. बाबासाहेबांनी शाळेचा पूर्ण परिसर आपल्या विशाळ नेत्रांनी पाहिला. शाळेची शिस्त व कामकाज, शाळेच्या उभारणीचा इतिहास व त्यामागची भूमिका समजून घेऊन भीमबाबा भारावले. लोकशाही, समता व ग्रामीण बहुजन पिढीला शिक्षणाचे वाघिणीचे दूध पाजून सक्षम बनवण्यासाठी चाललेली धडपड या साऱ्यांची पावती म्हणून बाबासाहेबांनी आपल्या सुवर्ण हस्ताक्षरात एक अभिप्राय नोंदवला.
माझ्या प्रत्यावलोकनामध्ये असे निदर्शनास आले की शाळेमध्ये तासिका काळजीपूर्वक होत आहे. मी त्यासाठी अपवाद वगळता काही बोलू शकत नाही. मला हे ठिकाण नीटनेटके स्वच्छ दिसले. शाळेच्या वाटचालीस माझ्या शुभेच्छा. आपला डॉक्टर BR Ambedkar.
Bhimbaba शाळेच्या भेटीनंतर बाहेर आल्यावर बाहेर गावातील महारवाड्यातील समुदाय आपल्या उद्धारकर्त्याच्या दर्शनासाठी बाहेर आसुसलेल्या पाडसासारखी वाट बघत होता. बाबासाहेब बाहेर आले व वत्स धेनूने पाडसाला कासेला घ्यावं तसं आपल्या माणसात भीमबाबा मिसळले व वाड्यात गेले. आया बहिणींनी हर्षाने औक्षण केले व भीमसागराने आपल्या माणसांसोबत समतेचा संघर्ष, अस्तित्वाची लढाई याविषयी संवाद साधला. भीमरायाने आपल्या माणसांचा कांदा भाकरीने निरोप घेतला. होय, भीमबाबा व त्याचे पुण्यस्मरण आपल्या भालोद गावी ठेवून गेला. ह्याच पुण्यपर्वाचे स्मरण व त्याने दिलेला वसा आज देखील न्यू इंग्लिश स्कूल भालोद अद्यापही चालवत आहे. अंगणवाडीपासून ते पदव्युत्तर पदविका यापर्यंतचा उच्च शिक्षणाचे आज भालोद ग्रामीण भागातील बहुजन श्रमिकांच्या पाल्यासाठी माहेरघर आहे. असा हा वसा व वारसा व त्यातून घडलेली ही भालोद व ग्रामीण भागातली पिढी आज देखील ह्या ऊर्जा पुरुषाने पुनीत केलेल्या पुण्यस्पर्शाच्या पुण्यानुमोदनाच्या तीर्थाने शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक समग्र परिवर्तनाचा हा रथ समर्थपणे पेलत आज देखील झटत आहे. यासाठी आत्मबळाचे पुण्यस्मरण व त्यातून येणाऱ्या नव्या पिढीला स्फुरण मिळावे व हा परिवर्तनाचा वसा व वारसा कायम चालावा यासाठी ही स्मरणांजली भीमपुण्य पर्वाची. सर्व समाज जेव्हा समान समासात बसेल, जेव्हा माणसाला माणसातील माणूस दिसेल, बुद्ध जातीत नाही कृतीत असेल. जय भीम जय भारत ओठातून नाही हृदयातून निघेल. विविधतेने नटलेल्या या देशात जेव्हा भीम ज्ञानाचे अंकुर रुजेल व एक विशिष्ट जातच नाही अख्खा भारत जेव्हा भीमरूपी पावसात भिजेल, जेव्हा भिंत पडेल जात धर्म लिंगभेदाची, तीच खरी स्मरणांजली भीमपुण्य पर्वाची, तीच खरी स्मरणांजली भीमपुण्य पर्वाची.
स्मरणांजली भिमपुण्य पर्वाची.
धन्य झाली भालोद नगरी, धन्य झाली भालोद नगरी, कंठ दाटला हर्षाने. धन्य झाली भालोद नगरी, कंठ दाटला हर्षाने. हो, उजळून गेल्या दाही दिशा बा भीमरावाच्या पदस्पर्शाने. उजळून गेल्या दाही दिशा बा भीमरावाच्या पदस्पर्शाने.
उजळून गेल्या दाही दिशा बा भीमरावाच्या पदस्पर्शाने. उजळून गेल्या दाही दिशा बा भीमरावाच्या पदस्पर्शाने.
छुम छुम छननन छुम छननन बैलगाडीचा नाद हो, त्या गाडीच्या बैल जोडीचा लय भारी रुबाब हो. छुम छुम छननन छुम छननन बैलगाडीचा नाद हो, त्या गाडीच्या बैल जोडीचा लय भारी रुबाब हो. सन 1929 अन 22 ऑक्टोबरचा दिन हो, बैलगाडीने भालोद गावी पोहोचले बाबा भीम हो.
पोहोचले बाबा भीम हो, पोहोचले बाबा भीम हो.
न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांची, न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांची दशा जाणली प्रकर्षाने. न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांची दशा जाणली प्रकर्षाने हो. उजळून गेल्या दाही दिशा बा भीमरावाच्या पदस्पर्शाने. उजळून गेल्या दाही दिशा बा भीमरावाच्या पदस्पर्शाने.
उजळून गेल्या दाही दिशा बा भीमरावाच्या पदस्पर्शाने. उजळून गेल्या दाही दिशा बा भीमरावाच्या पदस्पर्शाने.
या घटनेचा गावकऱ्यांवर लई मोठा प्रभाव हो.
या घटनेचा गावकऱ्यांवर लई मोठा प्रभाव हो.
गरीब श्रीमंत साऱ्यांचीच मग शाळेकडे धाव हो.
गरीब श्रीमंत साऱ्यांचीच मग शाळेकडे धाव हो.
या घटनेचा गावकऱ्यांवर लई मोठा प्रभाव हो. गरीब श्रीमंत साऱ्यांचीच मग शाळेकडे धाव हो. दीन दुबळ्यांनी मुलांचे शाळेत घातले नाव हो. शिक्षणाची मग ओढ लागली, शिक्षित झाले गाव हो.
शिक्षणाची मग ओढ लागली, शिक्षित झाले गाव हो.
स्वप्न उद्याचे पाहू लागले, स्वप्न उद्याचे पाहू लागले, वार ज्ञानाचे वाहू लागले, पद मोठाले भूषवू लागले, पद मोठाले भूषवू लागले, सूर नवे ते गाऊ लागले. सोने झाले परिसराचे जणू त्या परिस स्पर्शाने, सोने झाले परिसराचे जणू त्या परिस स्पर्शाने हो. उजळून गेल्या दाही दिशा बा भीमरावाच्या पदस्पर्शाने, उजळून गेल्या दाही दिशा बा भीमरावाच्या पदस्पर्शाने.
उजळून गेल्या दाही दिशा बा भीमरावाच्या पदस्पर्शाने, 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 उजळून गेल्या दाही दिशा बा भीमरावाच्या पदस्पर्शाने.